गेली चार टर्म त्या मीराबाई शहराचे मी आमदार आणि अतिशय शांतता प्रिय शहर म्हणून ते ओळखलं जात कधी कधी पोलिसांच्या भूमिकेवर सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण होतं मी आताच मीरा भाईंदर जे पोलीस आयुक्त मधुकर पांडे त्यांच्याशी बोलतो आणि मी पूर्ण नाराजी व्यक्त केली की शेवटी व्यापाऱ्यांनी जर तीन दिवसापूर्वी मोर्चा काढला असेल आणि त्या मोर्चाला तुम्ही परवानगी नाही दिलं असं तुम्ही म्हणत असाल तर मराठी एकीकरण समितीचे जे काही कार्यकर्ते ते तुमच्याकडे विनंती केली होती आणि तुम्हाला जर परवानगी द्यायची नव्हती तर तुम्ही नसते तिथे तरी चाललं असतं परंतु रात्री बेरात्री कार्यकर्त्यांची धरपकड करून अशा प्रकारे जर एखाद्या राजकीय पक्षाचा अजंठा शहरात चालवण्याचा भूमिका जर तुमच्या माध्यमातून अशी होत असेल तर त्या शहराचा लोकप्रतिनिधी म्हणून मी शहर करणार सहन करणार शेवटी मी सुद्धा मंत्री आणि आमदार नंतर आहे मराठी आधी आहे आणि आमच्या मराठी एकीकरण समितीची लोक गेले अनेक वर्ष शिवजयंती साजरी करतात मराठी उत्सव साजरे करतात ठीक आहे कुठल्या तरी राजकीय पक्ष त्यामध्ये घुसले असतील मराठी एकीकरण समितीची मंडळी जर काम करत असेल तर त्यांच्या पाठीमागे ठामपण उभं राहण्याची भूमिका ही प्रताप सरनाईकची आहे आणि अशा प्रकारे पोलीस आमच्या सगळ्या मराठी बांधवांना रात्री बेरात्री जर घरात घुसून जर उचलत असतील तर आत्महत्या टाकत असतील नोटिसा देत असतील तर प्रताप ते आता राज्याचे प्रमुख म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात माझी स्पष्टपणे नाराजी व्यक्त करणार आहे जाणीवपूर्वक शहराचं वातावरण बिघडवण्याचा हा प्रकार असं रहारा, असा माझा आरोप आहे गृह खात्याचा हस्तक्षेप नाही आहे मी माननीय मुख्यमंत्र्यांशी या विषयावर आज बोलतोय परंतु गृह खात्याचं असं कधीच गृह खात्याला सांगणार नाही की तुम्ही याला अरेस्ट करा त्याला अरेस्ट केला रात्री बेरात्री करा उलट शांतता प्रिय मार्गाने होत असलेल्या अंतर तुम्ही चिथवण्याचा असं पोलीस सक्षम आहेत पोलिसांनी मोर्चा काढून द्यायला पाहिजे होता आणि जर शांतता जर होत नाही तर निश्चितपणे त्याने काढला त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे होती पण मोर्चा निघण्यापूर्वी जर तुम्ही कारवाईचं जर मागून केला तर ते योग्य नाही आमची तुलना काही काही वेळेस लोक माहिती सरकारची तुलना इंग्रजांच्या बरोबर करायला लागलेली आहे असं बरोबर नाही आमच्या माहिती सरकार अतिशय चांगल्या प्रकारचं काम करत असताना अशी तुलना सामान्य जनतेकडून किंवा मराठी एकीकरण समितीकडून होत असेल तर निश्चित हो माझं म्हणणं हे मोर्चा काढल्यानंतर तुम्ही करायला पाहिजे ना काय रात्री वेळात मी कोणाला अटक करायची वगैरे घरच होती तुम्हाला सांगा जी ताकद तुम्ही दोन दिवसापासून दाखवत आहे ती मोर्चा काढणे आमदार मी नंतर आहे मी मराठी आधी आहे आणि मराठी एकीकरण समितीची मोर्चा जर निघत असेल किंवा शांतता प्रिय मार्गाने ते जर मुद्दा आंदोलन करत असेल तर प्रताप हे हेच त्यांच्या बरोबर नाही या शहराचा ता आमदार म्हणून वाचत आहे का या संदर्भात माहिती मला नाही आहे पण मी माहिती घेतो आणि निश्चितपणे सांगतो दुसऱ्या तुम्ही पगाराचा तो मुद्दा उपस्थित केला होता नाही सात तारीख जर तरी माननीय न्यायालयाने दहा तारखेपर्यंत पगार देण्याच्या जसं सूचना आहे त्या सूचनेचं पालन होईल आणि लवकरच मी त्या संदर्भात आज वृत्तपत्रांमध्ये बातम्या वाचल्या की माझ्या अधिकाऱ्यांना आता बोलवलंय आणि आमच्या निष्ठित कामगारांना पगार वेळेवर होईल याची पक्षदा परिवर्तन